सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू बालकोटी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे हनुमान जन्मोत्सवामध्ये आहोत आणि हनुमान जन्मोत्सवामध्ये असताना या चैत्र महिन्याचं खूप सारं वैशिष्ट्य आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चित्रा नक्षत्रावरनं चैत्र हे नाव ठेवलं गेलं आणि चित्रा नक्षत्र हे मंगळाचं आहे. याच्यामध्ये वसंत ऋतू संपतो आणि ग्रीष्म ऋतूला सुरुवात होते. मंगळ जसा उष्णतावर्धक आहे तसं ग्रीष्म ऋतूमध्ये सुद्धा उष्णता वाढत जाते आणि सगळीकडे उष्ण असं वातावरण निर्माण होतं आणि हनुमान जन्मोत्सव सुद्धा त्यामध्ये येतो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये चैत्र नवरात्री येते. आपल्याला सगळ्यांना चैत्र नवरात्रीबद्दल खूप सारी उत्सुकता आहे की रामनवमीपर्यंत हे चैत्र नवरात्र नवरात्र उत्सव म्हणजे चैत्र नवरात्री आपण साजरी करतो, जी गुढीपाडव्याला सुरुवात होते आणि रामनवमीच्या दिवशी संपते. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कुतूहल आहे की आपण ही रामनवमीपर्यंत हे नवरात्र का साजरं करतो, ही नवरात्री का साजरी करते. तर याच्या पाठीमागे खूप छान कारण आहे, ते म्हणजे हे रामाने सुरू केलेलं देवीचं व्रत आहे. युद्धामध्ये असं झालं की राम आणि रावण यांचं युद्ध आपल्याला सगळ्यांना परिचित आहे आणि रावण युद्धामध्ये भारी पडायला लागला आणि रामाची सेना म्हणजे संपूर्ण वानर सेना युद्ध करून करून दमली आणि त्या युद्धामध्ये इतकं काही मोठं असं चक्र रावणाने निर्माण केलेलं होतं की खरोखरीच कोणीच त्या चक्राचा सामना करू शकत नव्हतं आणि त्यामुळे संपूर्ण वानर सेना भयभीत झाली. सगळे रामाचे जेवढे काही दूत त्या ठिकाणी होते ते दूत सगळेजण त्या ठिकाणी अगदी पूर्णपणे घाबरून गेले आणि आता रावणासमोर आपला टिकाव कसा लागणार हा प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. रामाने युद्ध तर त्या दिवशीचं सामावून घेतलं, म्हणजे की पूर्णपणे रामाने त्या ह्याच्यामध्ये युद्ध करून आपल्या सगळ्या सैनिकांना सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला, तो ठेवला सुद्धा गेला. परंतु याच्या व्यतिरिक्त सगळ्यांच्या मनामधलं भय घालवणं खूप गरजेचं होतं आणि मग त्याकरता संध्याकाळी सभा बसली आणि त्या सभामध्ये जांबुवंत होते, अंगद होते, सुग्रीव होते, त्याचबरोबर बिभीषण होते, लक्ष्मण होते, राम होते, नल आणि नीलसुद्धा त्याच्यामध्ये होते आणि त्या सगळ्यांचे चेहरे भयभीत झालेले होते आणि त्याच वेळेला हनुमानजी हे पूर्णपणे रामाच्या पायाशी बसलेले होते. प्रभू रामचंद्र सभेमध्ये आता काहीतरी बोलतील, आपल्याला पूर्णपणे धीर देतील असा प्रत्येकाच्या मनामध्ये विश्वास निर्माण झाला. परंतु त्यावेळेला मात्र रामांच्या डोळ्यातून दोन अश्रू निघाले आणि ते अश्रू रामाच्याच पायावरती पडले त्या अश्रूंकडे बघितल्यानंतर हनुमानांना असं वाटलं की अरे मी असताना माझ्या रामचंद्रांना, माझ्या प्रभू रामरायाच्या मनामध्ये दुःख का बरं आहे, ते काही रावणाचा केलेल्या पराक्रमाला घाबरले की काय, म्हणून रावण रामा म्हणून हनुमानाने आपलं पूर्णपणे शरीर, आपली पूर्णपणे शक्ती एकवटली आणि ताकद निर्माण करण्याकरता आपलं शरीर पूर्णपणे मोठं करायला सुरुवात केलं की जेणेकरून रामाला ही खात्री व्हावी की आपण हे पूर्णपणे लढू शकतो, आपण या युद्धामध्ये पार होऊ शकतो, हनुमान एकटा हे युद्ध लढू शकतो, हनुमान आपल्याला पार करू शकतो. रामाने हनुमानाला सावध केलं आणि सांगितलं की हे काम ताकद दाखवायचं नाही आहे, आत्ताचं जे काम आहे त्याच्यामध्ये रावण लढत नाही आहे, जे युद्ध होतं आहे ते रावणाबरोबर होत नाही, तर आता युद्ध जे चाललं आहे ते शक्तीबरोबर चाललेलं आहे. आज जानकी आपल्याबरोबर नाही आहे, म्हणजे सीता आपल्याबरोबर नाही आहे, तर सी शक्ती आपल्याबरोबर नाही आहे आणि रावण शक्तीनेच युद्ध करतोय. जे युद्ध होतं आहे ते रावण करत नाही आहे, तर शक्ती त्या ठिकाणी युद्ध करते. जांबुवंत त्यावेळेला म्हणले की ज्ञानापेक्षा अनुभव श्रेष्ठ आहे. देवा जर शक्ती युद्ध करते तर मला असं वाटतं की तुम्ही शक्तीची साधना करा, तुम्ही उपासना करा, लक्ष्मणाला सेनापती करा आणि आम्ही युद्ध करतो. रामालाही ती संकल्पना पटली आणि रामाने एकशे आठ कमळं घेतली आणि त्या ठिकाणी शक्तीची आराधना करायला सुरुवात केली. गुढीपाडव्याचा तो दिवस होता ज्या दिवशी रामाने शक्तीची आराधना करायला सुरुवात केली आणि पुढे नऊ दिवस रामाने पूर्णपणे शक्तीची आराधना केली. याच्यामध्ये एक सुंदर कथा अशी येते की प्रत्येक साधनेमध्ये राम पूर्णपणे देवीला एक एक कमळ अर्पण करत होता, त्या शक्तीला एक एक कमळ अर्पण करत होता आणि ती एकशे आठ कमळं त्याने हनुमानाला आणून द्यायला सांगितली होती. हनुमानाने रामकाज म्हणजे की रामाचं काम म्हणल्यानंतर एकशे आठ कमळं आणून ठेवलेली होती, परंतु आता साधना शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, नवव्या दिवसाची साधना चालू आहे आणि त्यावेळेला शक्तीने ठरवलं की साधक जरी प्रभू रामचंद्र असले तरी त्यांची परीक्षा घ्यायला हवी, ते परीक्षेमध्ये पास व्हायला पाहिजेत. आणि त्याच वेळेला देवीने काय केलं तर ते शेवटचं कमळ आहे ते स्वतःच्या हातामध्ये उचलून घेतलं आणि आता साधना पूर्ण होणार, नववा दिवस उजडला आणि आता हे शेवटचं कमळ अर्पण करायला प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी जमिनीवरती चाचपायला लागले तर त्यांच्या हाताला कमळ लागलं नाही. आता कमळ लागलं नाही, आता म्हणतात तसं त्याप्रमाणे की आपण उठावं, मारुतीला हाक मारावी तर पूर्णपणे केलेली तपस्या भंग होईल. मग अशा परिस्थितीमध्ये काय करावं, आपण आसनही सोडू शकत नाही, कुणाला हाकही मारू शकत नाही आणि देवीला कमळटा अर्पण करणं गरजेचं आहे. त्यावेळेला आपल्या प्रभू रामचंद्रांनी हातामध्ये बाण घेतला आणि असा विचार केला की अरे ते कमळ झालं काय आणि माझं नेत्र कमल झालं काय, दोन्ही कमळच आहेत ना, मग एकच कमळ शेवटचं चढवायचं तर मी माझं नेत्र कमळ देवीला चढवीन. या उदात्त विचाराने रामाने आपल्या हातामध्ये बाण घेतला आणि तो बाण स्वतःच्या दक्षिण डोळ्यामध्ये की आता पूर्णपणे इथे खुपसणार, हे पूर्णपणे म्हणजे की नेत्र कमळ काढून देवीच्या पायावर चढवणार आणि त्या ठिकाणी तो बाण ज्या वेळेला अगदी आता डोळ्याला स्पर्श होणार आहे, नेत्राला स्पर्श होणार आहे, त्यावेळेला शक्ती प्रगट झाली आणि शक्तीने रामाचा हात धरला. रामाचा हात धरल्यानंतर रामाने डोळे उघडले आणि पूर्णपणे स्वतःच्या डोळ्यांनी, आपल्या नयनांनीच देवीला पूर्णपणे हे मनोमनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शक्तीने त्या ठिकाणी रामाची साधना स्वीकार केली आणि शक्तीने रामाच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि दुसऱ्या दिवशीच रामाने उत्तुंग पराक्रम करून रावणाचा पराभव केला, रावणाला पूर्णपणे प्राणहरण केला.
मग या सुंदर गोष्टीमध्ये ही नऊ दिवसाची साधना ज्यावेळेला रामाने केली त्यावेळेला एक साधक म्हणून केली आणि मग ती साधक करून शक्तीला प्राप्त करून घेण्याकरता ही चैत्र नवरात्री आपण सगळेजण साजर करतो. या चैत्र नवरात्रीमध्ये ज्यावेळेला आपण ही साजरी करत असतो त्यावेळेला शक्तीची आराधना होते आणि शक्ती तुमच्या आणि माझ्यामध्ये पूर्णपणे समेटली जाते. ओम साईराम.